Bhakti's किचनमध्ये खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बघतो आहोत तव्यांची एवढी अशी काही व्हरायटी ज्याच्यामध्ये सेरॅमिक तवे, हॅमर्ड तवे, हनीकोम तवे, नॉनस्टिक तवे, बिडाचे तवे, स्टीलचे तवे, हवे त्या प्रकारचे तवे तुम्हाला अवेलेबल होऊन जातील. तर आपण एक एक करून एक्सप्लोअर करूया आणि त्याची माहिती घेऊया.
ब्रँडेड आहे.
सर, तर ह्या तव्याबद्दल थोडं सांगा.
हे पुरा स्टील काय ट्रिपला स्टील आहे पूर्ण एकदम जाडमध्ये.
हां हां हां.
आणि याच्यावर हे जे कोटिंगच्या हिशोबाने चपाती, डोसा, भाकरी काय पण करू शकतो आपण.
म्हणजे ह्याच्यावर ना हे जे तुम्हाला दिसतंय ना, हे डिझाईन नाहीये, हे ना हॅमर्ड केलंय आणि म्हणजे हे निघणार नाही किंवा ही कोटिंग नाहीये.
हे हॅमर टाईप आहे आणि निघणार.
तर ह्याच्यावर कमी तेलामध्ये तुम्ही भरपूर काही पदार्थ असे बनवू शकता.
हा हा, कमी तेल.
चपाती, डोसा, घावणे पण होतील.
हा हा, होतील ना.
तर आता ह्याची वॉरंटी किती आहे सर?
2 वर्ष.
आणि ह्याची साधारण प्राइस काय, MRP?
जवळजवळ समजा ना 1800, 2000.
आणि विथ हँडल आहे सर. मग हे गरम केल्यावर हँडल गरम नाही नाही तापत?
नाही नाही तापत ते, इथेपर्यंत तापत ते, इथपर्यंत तापत.
अच्छा, इथपर्यंतच तापणार. खूप सुंदर कन्सेप्ट आहे. तसंच ह्या तव्यासारखाच हा आणखी एक आहे, हा प्रॉपर डोशासाठी आहे.
हे डोसासाठी प्रॉपर यूज होते.
तर ह्याचे ना हे हँडल असं आहे, तर हे पण हनीकोम. तर ह्याची काय प्राइस आहे सर?
हे पण अप्रॉक्सिमेटली 1800, 2000.
अच्छा, आणि ह्याची वॉरंटी किती वर्ष?
2 वर्ष.
2 वर्ष. 2 वर्षात काही झालं तर रिप्लेस डायरेक्ट.
हा, रिप्लेस.
तर हनीकोमचे मी तुम्हाला तवे दाखवले, तसंच मी तुम्हाला हनीकोमचं ना कुकर दाखवते. म्हणजे ही कन्सेप्टच नवीन आली आहे सर.
हा हा, हे लेटेस्ट आहे.
तर थोड्या कन्सेप्टबद्दल थोडं एक्सप्लेन करा, नक्की काय कन्सेप्ट आहे?
हे पुन्हा चिटक न चिटकणार आहे.
न चिटकणारं म्हणजे कमी तेलामध्ये यालामध्ये जेवण करपणारच नाही, असे चिटकणार पण नाही.
हा हा, सगळं होईल एकदम व्यवस्थित. करपणार पण नाही आणि चिटकणार पण नाही.
हे बघा, ह्याच्यामुळे ना ते हे होईल, म्हणजे लगेच ते वर येणार, त्याला काही चिटकून नाही बसणार. हा कुकर काय प्राइस आहे सर?
कुकर जवळजवळ समजा ना 3, 3.5 पर्यंत जाते.
आणि किती वर्ष वॉरंटी कुकरची?
5 वर्ष.
आणि समजा जुना कुकर देऊन हा नवीन घ्यायला आलो, कमी जास्त होईल ना?
हा, तर त्याच्यामध्ये कमी जाते, वजन करून मायनस होतो पंचिंगमध्ये.
होईल ना? तर हा बघा, हा नवीनच लॉन्च झालेला सेरॅमिक तवा आहे. तसं तुम्ही सांगा, तुम्ही चांगलं सांगू शकता.
ट्री माउंटेन आहे, ट्रिप्लाय तवा आहे, त्याच्यावरती सेरॅमिक आहे.
हां,
म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्ही बिन ते ऑइलचा बिन डोसा करू शकता.
बिना तेलाचा.
हा, बिना तेलाचा
सर, जसं मेटलमध्ये स्टील वगैरे एवढे प्रकार आहे, तसं सेरॅमिक पण हा एक प्रकारच आहे,
प्रकार आहे. हा, पण हे केमिकल फ्री असते.
केमिकल फ्री, म्हणून सेरॅमिक जास्त चालतात.
केमिकल फ्री चालते.
तर सिरॅमिकचा तवा आहे,
ह्याच्यामध्ये तुम्हाला हे कढई पण मिळून जाईल.
सिरॅमिकची कढई. म्हणजे सर एक सिरॅमिकच्या कढई भांड्यांची अशी व्हरायटीच आहे वेगळी.
हा, हे कढई भरपूर व्हरायटी.
हे बघा, अशी सिरॅमिकची नाही कढई पण आहे आणि हे हेल्थसाठी जास्त चांगलं असतं.
हो हो.
तर ही कढई काय रेंजमध्ये सर साधारण?
कढई लगभग 4000, 4,500.
4000. आणि हा सिरॅमिकचा तवा
हे 3.5, 3000.
या रेंजमध्ये येणार. ओके.
पण सेरॅमिक आहे.
हे वाला सर?
हे पण सेरॅमिकच आहे, पण ॲल्युमिनियमवर सेरॅमिक आहे.
ओके. आणि हा वाला?
हे ट्रिपलाय सेरॅमिक आहे.
हे ट्रिपलाय व सेरॅमिक केलंय आणि हे ॲल्युमिनियम व सेरॅमिक, हा फरक आहे.
हा हा,
मग ह्याची काय प्राइस आहे साधारण?
हे जवळजवळ 2000, 2200.
2000-2200 पर्यंत. ओके.
तर आता आपण ना नेक्स्ट पॅन बघतोय, तर हा ना कास्ट आयर्न पॅन आहे सर, आणि ह्याच्यावर लीड पण आहे.
हां,
सर, ह्याच्याबद्दल थोडक्यात सांगा.
हे टोटली गंज न पकडणारा कास्ट आयरन आहे.
गंज न पकडणारा.
हां, पूर्ण इनेमल कोटेड आहे, मियर ब्रँड आहे, Enamel wear,
वाव. सर, ह्याला काय बोलतात? एनॅमल. आणि मग हा घासायचा वगैरे तर हे निघणार नाही?
Normal wash.
Normal wash करायचं आहे.
हां हां,
ह्याला काय वॉरंटी आहे?
Life time, life time.
Life time warranty. भरपूर जड आहे, कारण बिडाचा आहे ना हा, खूपच जड आहे.
हां
छान आहे. नेक्स्ट पॅन बघतोय तर हा अनकोटेड आहे.
हां, हे कॉरेल ब्रँडचं आहे, हे
अच्छा, कॉरल ब्रँडचा आहे.
कॉरेलचं आहे.
हे बघा, अनकोटेड म्हणजे काय?
हां, तर हे अनकोटेड आहे, म्हणजे त्याला कोटिंग नाही आहे.
अच्छा,
हा, पण अनकोटेड आहे म्हणजे चिटकणार नाही.
ओके, चिटकणार नाही याला, नॉनस्टिक टाईपच आहे.
हां हां, हे 10,000ची रेंजमध्ये हां
हा काय प्राइसमध्ये साधारण? 10,000. ओ my God. पण आहे पण तसा क्वालिटीचा, म्हणून एवढी रेंज आहे.
हां हां, 10 साल का गॅरंटी भी आहे.
10 वर्षाची वॉरंटी पण आहे. जर घेतोयस तर चांगलंच बेस्टच क्वालिटी घेतली पाहिजे आपण, आणि जास्ती वर्षाची. हे बघा, हे ना नेक्स्ट सॉस पॅन आहे, याची लीड बघा गाईज, खूप सुंदर आहे.
याला लाईफ
हे सॉस म्हणजे सूप वगैरे कशासाठी?
मल्टी सूप काय पण.
मल्टीपर्पज.
हां,
वाव, खूप सुंदर आहे. तर ह्याची काय रेंज आहे साधारण?
हे 5,500ची रेंज आहे, पण त्याच्यात तुम्हाला डिस्काउंट येईल.
सर, ह्याचे ऑल पर्पज म्हणजे सगळ्या प्रकारचे लिक्विड जे काय आपण सूप झाले, रसा, कालवण सगळं होणार.
हां,
हे बघा, आणि ही ना याला अशी लीड आहे, लीड बघा किती सुंदर आहे, खूप सुंदर आहे, अमेझिंग. एवढी सगळी व्हरायटी ना गाईस तुम्हाला या शॉपमध्ये मिळेल. सर, मी मगासपासून बघते हा पॅन कशासाठी आहे?
ऑमलेट पॅन, एग पॅन आहे, ऑमलेट पॅन.
एक पॅन. हे बघा, ऑमलेटचा पॅन आहे, खूप सुंदर आहे. म्हणजे या शेपमध्ये येणार याच्यात ऑमलेट.
हा, स्क्वेअर शेपमध्ये.
आणि हे काय मेटल?
हे नॉनस्टिक आहे. हां, 2 इयर्स गॅरंटी आहे.
नॉनस्टिक आहे पूर्ण. काय प्राइस आहे याची?
हे लगभग आहे तुमचं जवळजवळ 1400 1200पर्यंत जाईल.
1400 बाय लेस होतील ना, डिस्काउंटमध्ये होऊन जातील ना?
हां, होतील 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 होतील.
मी तुम्हाला दाखवते, हे बघा असं आहे हा, खूप क्यूट आहे. तुम्ही दाखवा.
हे लाईफ टाईम गॅरंटी येणार.
हा जो पॅन बघतोय ना, हा लाईफ टाईम गॅरंटीचा पॅन आहे. म्हणजे हा कधीही खराब होऊ दे, तुम्ही इथे येऊन घेऊन यायचा, तुम्हाला हा रिप्लेस होऊन जाईल. बरोबर ना सर? आणि हे काय सर मला एक्झॅक्ट सांगाल?
हे ट्रिपलायवर नॉनस्टिक आहे म्हणून ते कोटिंग निघत नाही.
जे हां,
ऑलरेडी कोटिंग सेट राहते याच्यावर,
मग समजा आता डोसा केला, भाकरी केला तर त्याच्यावर असा शेप येणार, जे प्लेनच येणार तरी पण.
शेप नाही येणार, प्लॅनच येणार, प्लॅनच येणार. त्याच्यामध्ये तो पण आहे, तोच टेक्नॉलॉजी आहे याच्यामध्ये पण.
वाव, अच्छा, सेम त्याच प्रकारचा हा तवा आहे. मग ह्याची काय रेंज आहे ह्या तव्याची?
हे पण लगभग जवळजवळ 3,000 3,500ची रेंज आहे.
3-3,500.
हां, 4,000 4,500 प्राईज आहे, 3.5.
म्हणजे ह्याच्यामध्ये चपात्या, घावणे वगैरे सोबत तुम्ही डीप फ्राय पण करू शकता किंवा फिश फ्राय पण, म्हणजे फ्राय काहीही करू शकता.
हो हो, फ्राय, फिश फ्राय वगैरे.
खूप सुंदर तवे. सुखा चिकन मटन सुक्क.
हां,
याला लीड आहे सर?
हा, लीड नाही, विदाउट लीड.
विदाऊट लीड आहेत ना?
हां,
तर आता नेक्स्ट बघतोय आपण डोसा तवा बघतोय. तर हे काय सर?
हे पुन्हा हे सर्क्युलर डिझाईन आहे.
अच्छा, हे पण न चिटकण्यासाठी का?
हा, आणि ब्रँडचं नाव पण हा न चिटकणार आहे आणि याला पण तुम्हाला 12 वर्ष गॅरंटी येणार. सर्क्युलनचं ब्रँड आहे.
ओके ओके.
हां
ह्याला पण 12 वर्ष गॅरंटी आहे. म्हणजे 12 वर्षामध्ये याला काही झालं हा तुम्हाला नवीनच्या नवीन रिप्लेस होऊन मिळेल.
हां,
ह्याची प्राइस काय बोलले सर?
हे जवळजवळ तुम्हाला जाईल 4200 आहे, पण 3.5पर्यंत तुम्हाला बसून जाईल.
कमी जास्त होईल.
3
हे बघा, आता हा नेक्स्ट पॉट बघतोय आपण. तर तवा प्लस डीप फ्राय शॅलो फ्रायसाठी बघतोय. तर सर ह्याच्याबद्दल सांगा जरा.
मल्टी यूज. हे डायरेक्ट हे नॉनस्टिक कोटेड आहे, याच्यात पण काय चिटकणार वगैरे नाही. इंडक्शन कम्फर्टेबल आहे.
अच्छा, म्हणजे सर ह्याच्यामध्ये आपण भाज्यांसोबत बिर्याणी, पुलाव सगळं काय.
हा, मल्टी ढाकण लावून सगळं काय करू शकतो.
लीड आहे याला?
हां हां, लीड नाही, याला लीड नाही आहे, दुसरं लीड सेट करू शकतो आपण.
कशी लीड आहे? मग आपण एक्स्ट्रा ह्याच्यात घेऊ शकतो, देऊ शकता ना तुम्ही इथे.
हो हो,
ह्याची प्राइस काय आहे सर साधारण?
साधारण जवळजवळ याची प्राईज आहे इथे 3-4 एक टाइम बाकीपेक्षा 8 गुणा चांगला नॉनस्टिक आहे.
8x longer, जास्त चांगला नॉनस्टिक आहे.
हां
ओके, आणि कमी जास्त होतील, 20% लेस आहेत ना?
हां हां,
तर आता नेक्स्ट ना आपण हा मिनी पॉट बघतोय. हा काय रेंज आहे सर ह्याची?
हे 4400.
4400. ह्याचा यूज काय?
हे सूप वगैरह मल्टी यूज है, दूध के लिए ऐसा.
मल्टीपर्पज यूजसाठी. खूप सुंदर आहे.
हाँ, राइस वाइस सब.
वाव, खूप सुंदर आहे.
ये वो वापस आपका स्टैंड भी होएगा इसमें, ये जो है ना छन के भी आएगा, आप ढक्कन लगाएंगे.
हा, छन्नीसारखं आहे. हे बघा, स्टँड पण होईल.
हाँ, इसमें हॉल बड़ा चाहिए तो बड़ा भी है.
अच्छा, म्हणजे हे बंद करूनच आपण ह्यातलं पाणी गाळू शकतो.
हाँ हाँ, पाणी काढू शकतो.
वाव, खूप सुंदर. हे ना मिनी पॉट आहे, हे चहासाठी वगैरे.
हाँ, चहा, दूध, कॉफी, एक सिंगल पर्सन.
खूप सुंदर आहे. हा, खूप सुंदर. ह्याची काय प्राइस आहे?
हे 2100 किंमत आहे, त्याच्यात तुम्हाला 1500पर्यंत जाईल.
हा, होईल. तर सर आता एवढी सगळी भांडी बघितल्यानंतर समजा इथे कोणाला यायचं असेल भांडी घ्यायला तर इथला प्रॉपर ॲड्रेस सांगा आणि टायमिंग सांगा.
हां, हे टायमिंग जे आहे ते 10 ते 9पर्यंत आहे आणि ॲड्रेस आहे ते प्रभात किचन, बाजारपेठ, कल्याणमध्ये, वेस्टमध्ये, वेस्ट.
हां, कल्याणमध्ये. ईस्ट की वेस्ट?
हां, अत्रे नाट्यगृहाचा पुढे.
वेस्टमध्ये प्रभात किचन. आणि टायमिंग कुठल्या दिवशी बंद असतं आपलं शॉप?
मंगळवारी बंद राहते.
अच्छा, आणि इथला कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का?
हां, मिळेल ना.
सांगा ना. हां हां,
9220580000.
Okay, mister Nikhil.
हाँ, मिशन
हं. हं. शर्विल पडते ते सगळे बॉक्स आणि येईल सगळं अंगावर.
Life time guarantee.
तर आपण ना बरण्यांचा सेट बघतोय, तर सर या सेटबद्दल थोडं सांगा.
कपडो दे रे
हे बिस्किट ठेवा किंवा ड्रायफ्रूट ठेवा, कुकीज वगैरे ठेवा.
कुकीज.
हे मल्टीपर्पज आहे.
ओके.
आणि हे 2 पीसचा सेट आहे. 625 MRP याची.
हां,
त्यात लेस होऊन जाईल. आणि रॉक्स कंपनीचे आहे, ब्रँडेड वस्तू आहे.
ओके. 625. आणि काचेची लीड आहे पूर्ण.
काच एअर टाईट कंटेनर आहे.
एअर टाईट आहे सर? आणि दोघांच्या सेटची प्राइस बोलले तुम्ही? दोन्हींची प्राइस बोलले का एकच?
625
ये तो जुना है, बंद हो गया,
दोघांचे.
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 हो,
सीधे को बंद हो गया.
हे बघा, आणि ह्याच्यात व्हरायटी वगैरे आहे का?
भरपूर व्हरायटी आहे.
ओके. हे कुकीजच्या बरण्या आहेत.
कितना क्या है, यूट्यूब पर रहते हैं ना बड़े बड़े, उनके लिए.
2 मिनटं सर, मला शॉर्टसाठी घेऊया.